खडक पाचशे बावन्न अब्लिक पंचवीस हा गुन्हा दाखल होऊन आर्थिक गुन्हे शाखेकडे आलेला आहे. जर या गुन्ह्याची फिर्याद आपण पाहिली असेल तर यामध्ये दोन वेगवेगळ्या घटना आहेत. एक बोपोडी सर्वे नंबर बासष्ट या ठिकाणची पाच हेक्टर बत्तीस आर या जागेसंदर्भात एक घटना आहे आणि दुसरा हा मुंढवा येथील सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी सतरा हेक्टर एक्कावन्न आर या जागेबाबत आहे. या दोन्ही घटना या वेगवेगळ्या आहेत आणि यातील आरोपी नऊ आरोपी यामध्ये देण्यात आलेले आहेत. बोपोडी घटनेमध्ये सात आरोपी आणि सहा आरोपी, त्याचबरोबर मुंढवा या ठिकाणी दोन आरोपी आहेत, शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे दोन आहेत. आणि यामध्ये सूर्यकांत येवले तहसीलदार यांचंही नाव आहे.
आता चौक
एफ आय आर ही एकच आहे. त्याप्रमाणे वेगवेगळ्या डिपार्टमेंटकडून या दोन्ही घटनांशी संबंधित जे जे डिपार्टमेंट्स आहेत, सरकारी कार्यालय आहेत, त्यांच्याकडून कागदपत्रांची आता मागणी केलेली आहे. ती मागणी आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येईल. या एफ आय आरमध्ये त्या दोघांचं नाव नमूद करण्यात आलेलं आहे.
पण मग ते या या घटनेत आरोपी आहेत का?
एफ आय आरनुसार ते आरोपी आहेत.
म्हणजे थोडक्यात तुमच्या डिपार्टमेंट ईडब्ल्यू मार्फत त्यांची चौकशी होणार आहे, पण कुठल्या मुंढवा केसमध्ये, बरोबर?
बरोबर, वेगळे वेगळी मुंढव्याची केस ही वेगळी आहे, त्याचबरोबर बोपोडीची केस ही वेगळी आहे.
तर बोपोडीच्या केसमध्ये दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी हे आरोपी आहेत का नाही?
या बोपोडीच्या केसमध्ये शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील हे आरोपी नाहीत. मुंढवा केसमध्ये या दोघांचं नाव समोर आलेलं आहे. एफ आय आर देताना दोन घटनांचं एकत्रित एफ आय आर दिलेली आहे आणि यामध्ये या दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये जे सरकारी जागांवर जे बेकायदेशीर ऑर्डर केली गेलेली आहे तहसीलदार यांच्याकडून, तर ते एकच तहसीलदार आहेत, सूर्यकांत येवले. त्या असा कोणताही दबाव नाहीये,
सर, ही क्लॅरिटी मुळात पोलिसांनी द्यायला नको का? कारण दोन वेगवेगळे गुन्हे आहेत. तुमच्या म्हणण्यानुसार किंवा
एक पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय फरियाद.
नाही, बावधन ठीक.
त्यात वेगळी आहे ना.
नाही नाही सर, मुद्दा असा आहे याच्यात तुम्ही म्हटलं दोन्ही घटना एकत्र आल्या, त्या तपासाअंतर्गत त्या केसची चौकशी होणार आहे की नाही?
दोन्ही
केसेसच्या चौकशा होणार आहेत आणि त्याप्रमाणे सरकारी कार्यालयांकडून कागदपत्रांची मागणी केल्यानंतर तपास केला.
पुढचा सर दोन प्रकरणांच्या संदर्भात फिर्याद का
दाखल करण्यात आले, हा एक त्याच्यामधला, तर दोन्ही गुन्हे वेगळे वेगळे, आरोपी एक जरी असला, एकच आरोपी कॉमन आहे दोन्हीकडे, एकच फिर्याद का गुन्हा का दाखल करण्यात आला?
प्रश्न होता. दोन्ही ठिकाणी असं असताना किंवा एकच
सदर गुन्हा हा महसूल डिपार्टमेंट आहे, त्याच्याबद्दल
सर, या संपूर्ण प्रकरणात आरोपी आहे शीतल तेजवानी असेल किंवा दिग्विजय पाटील यांच्यापर्यंत आपण आतापर्यंत पोहोचलोय काय किंवा त्यांना फोन केला का, त्यांच्या ताब्यात घेतलं, चौकशी केली, काय झालं का पुढे?
याबाबत तपास चालू आहे. कागदपत्रांची पडताळणी केल्यानंतरच पुढील कुणाकुणाचा कसा कसा रोल आहे लक्षात आल्यानंतर कायदेशीर कारवाई.
नाही सर, आता आपल्याकडे जवळपास गुन्हा दाखल चार तीन ते चार दिवस झाले. या चार दिवसात तपास कुठवर आला? पोलिसांनी काहीतरी केलं असेल तपास.
कागदपत्रांची मागणी केलेली आहे आणि संबंधित डिपार्टमेंट आपल्याला कागदपत्र पुरवत आहेत आणि ती आल्यानंतर पुढील कारवाई होणार आहे.
सर, म्हणजे याच्यामध्ये फक्त अ, अमेडिया आणि अ, जे शीतल तेजवानी आहे यांच्यावर एकच गुन्हा दाखल आहे, तो फक्त मुंडव्याचा.
बरोबर, बरोबर.
एकच गुन्हा दाखल आहे.
सर, एक एक पुन्हा एकदा सांगा, एक एफ आय आर आहे, त्याच्यात दोन प्रकरणं झाली, ती कशी नेमकी झाली आणि सुट सुटसुटीत करून सांगा. एक बोपोडीचं प्रकरण कसं एफ आय आर मध्ये वेगळं आणि एक मुंडव्याचं प्रकरण कसं वेगळं, त्या एफ आय आर नुसार तुम्ही सांगा.
बोपोडीची घटना ही सर्वे
बासष्ट या ठिकाणी
आहे आणि मुंढव्याची आहे ती सर्वे नंबर
जो सतरा हेक्टर आणि एक या जागे या.
अठ्ठावन्न आर संबंधित आहे. दोन्ही जागा कोणी आरोपी आहे ती वेगवेगळी आहे.
मग आपण मुंडव्याची चौकशी करणार आपण, जो ऑलरेडी गुन्हा तिकडे दाखल आहे बावधनला, मग पिंपरी चिंचवड पोलीस असेल.
आपल्या इकडं जे एफ आय आर मध्ये दिलेले कंटेंट आहेत त्यानुसार इथली चौकशी केली जाईल.
सर शीतल सर शीतल तेजवानी परदेशात पसार झाली अशा देखील काही माहिती समोर येते.
नाही, आपणही त्यांना बोलवणार.
तर आपल्या तपासात आतापर्यंत काही निष्पन्न झालं का? शीतल तेजवानी नेमकी आहे कुठे?
याबाबत नाही, त्यांचा योग्य वेळी चौकशीला त्यांना बोलवण्यात येईल आणि आपण जे सांगताय त्याच्याबद्दल सांगता येणार नाही.